हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे सोमवार, आज आहे परीची एक्झाम. तिला उठवलं मी लवकर आणि सकाळी मी लवकर उठले होते. बाहेरचं झाडून फरशी वगैरे झालेली आहे आणि आता चहा पण मी तिला बनवून दिला बिस्किट बरोबर खायला. त्याच्यानंतर आता मला करायची आहे घेवड्याची भाजी आणि आज तुम्हाला सकाळचं रुटीन दिसणार आहे माझं. सकाळी मला किती गडबड असते पाठीमागं. तर ही बघा पोरगी, झालं का हिचं खाऊन झालं ना? हां, आता आंघोळ घे करून पटकन, पाणी देते तुला. आता वेळ नाही आपल्याला, लाड करा वेळ नाही आता मला बाळा. थंडी वाजती पण आंघोळ केल्यावर थंडी जाती, मग जाती का नाही मला नक्की सांगा. जाते, थंडी जाती. आंघोळ करून घे सर, मला भाजी टाकू दे, उशीर होते. चला आता मी घेवड्याची भाजी कशी बनवते ते सांगते तुम्हाला. आणि आमच्याकडे लई थंडी पडली, तुमच्याकडे आहे का थंडी? आता एवढ्या 2-3 दिवसामध्ये तर जास्तच गार लागते. चला मी दाखवते तुम्हाला घेवड्याची भाजी. तर आता तेल पॅकेट पण घाई घाईतच संपले बघा. जेव्हा आपल्याला घाई असते ना त्यावेळेस तेल पॅकेट पण असं संपतं ना. तर आता तेल पॅकेट पण मी सोडले, कढई तापायला ठेवली, परत इकडे चहा पण ठेवला आहे मी, पाणी इकडे तापते. लई घाई गडबड आहे. तर आता कढई जाम तापली आहे आणि कढईमध्ये आता मी तेल टाकते घेवड्याच्या भाजीसाठी. भाजी जरा जास्त आहे त्यामुळे 1.5 पडी तेल लागणार आहे आपल्याला. आणि लगेच आता त्याच्यात कुठून फोडलं हे तेल पॅकेट, इकडून फोडलं का? कॅमेरा पण असा हलतोय ना. तर आता त्याच्यामध्ये टाकते, तेल तापलंय, मोहरी, थोडंसं जिरं, दोन्ही चांगलं तडतडू देते. त्याच्यामध्ये टाकते लसूण बारीक चॉप केलेला, लसूण चांगला तडतडला की त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा भरपूर चिरलेला. घेवड्याच्या भाजीला मी नेहमी कांदा टाकते, खूप छान टेस्टी भाजी होते, तुम्ही नक्की वापरून बघा. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट जर तुम्हाला वापरायचं नसेल ना, तुम्ही कांदा नक्की वापरू शकता. कांदा आणि टोमॅटो एक नंबर भाजी लागते. तर आता हे चांगलं परतून घेते. आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. चहा पण इकडं उकळलाय. कांदा चांगला आता मऊ पडलाय आणि मऊ पडल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे चिरलेला टोमॅटो.
टोमॅटो टाकल्यावर चांगलं परतून घेते आता. टोमॅटो चांगला आता गाळ होऊन देणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचे जे काही मसाले घालणार आहे ना ते दाखवते. अर्धा चमच हळद टाकते, त्यानंतर टाकणार आहे अर्धा चमचा मसाला घरचा मी बनवलेला आहे हा. आता संपत आला, आता मला बनवावं लागणार आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, मीठ पण अर्धा चमचच घालणार आहे. आणि हे चांगलं आता परतून घेते. मसाले चांगले तेलात परतले ना त्याच्यामध्ये टाकणार आहे घेवड्याची शेंग धुवून घेतली मी. आता ही सगळी शेंग त्यामध्ये ॲड करते. गॅस बारीक करते, नाही तर मसाले जळून जातील. मला घाईत काम करायचं म्हणलं ना अजिबात सुचत नाही. आता मला भाजलं जोरात, जी चहाची गाळणी असते ना ती गॅसवरती पाण्याचं पातेलं ठेवले बाजूला, त्या पातेल्याच्या खाली गॅसची गाळणी गुंतली असेल तर ती गरम झाली होती, त्याचा एवढा जोरात चरका बसला आहे ना. इथं बोटाला आता कसं दाखवते मी एक मिनटं. तर इथं अशीच गाळणीचा चरका बसला इथं अंगठ्याला. थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते इथं ऊन उमटलेलं, इतकं आग होती ना आता. आणि थंडीच्या दिवसात तुम्हाला माहिती आहे किती आग होते, जास्तच आग होती. काल पण मला कापलं होतं, काल नाही परवाच्या ब्लॉगमध्ये असंच होतं मला. मी कधी आवरायला गेले की घाईत आवरायचं म्हटलं की माझा हाच प्रॉब्लेम आहे, कधीच व्यवस्थित काम होत नाही. शेंग चांगली आता परतून घेतली आणि ही पाणी न टाकता मी आता शिजवून घेणार आहे, कारण कोवळी शेंग आहे आणि लगेच शिजते. तर आता झाकण ठेवून देणार ह्याला आणि बारीक गॅस करून शिजवून घेणार. तर ही अशी काहीशी दिसते. आता मी फ्लॅश लावला आहे, आधी फ्लॅश लावला नव्हता. तर आता ही शिजवून घेते आणि शिजवून झाल्यावर आता तुम्हाला दाखवते. तोपर्यंत चपातीचं पीठ इकडं मळलेलं आहे, चपात्या पण मला डब्याला करून घ्यायच्यात.
इकडं भाजी शिजते तोपर्यंत आता मी चपात्या लाटून घेते. चपात्याचं पीठ पण मी मळून ठेवलं होतं अगोदरच, तर छानपैकी असं मुरलं आहे. जोपर्यंत चपातीचं पीठ चांगलं मुरत नाही ना तोवर चपात्या काही चांगल्या येत नाही. तर आता मी पटपट चपात्या 3-4 डब्याच्या करून घेते. एवढ्या नाही करावं लागणार, 3च करावं लागणार आहेत. नंतर बाकीच्या मग मला मी नंतर करेन. आता सध्या डब्याची आवरावर सकाळी सकाळी चालू असते. डबा कुठं बनवतोय ना बनवतोय तोपर्यंत लगेच कचऱ्याची गाडी येते. सगळं घाईतच असतं. आणि घाई करायला गेलं ना मला नेहमी काय नाही काय होतंच. आणि आज नेमकं भाजली मला, गाळण भाजली इथं अंगठ्याला, सरकणी आवाज आला, इतकं भाजलं, आग चालली आहे. पण काम चुकलं आहे का? काम करावंच लागणार ना. आपल्या मागं आहे का कोण करायला? राहू दे बाई मी करते, काय कोणीच नाही. चपाती झाली लाटून आता, आणि पटपट पटपट करून घेते. त्याच्यानंतर मला परीच्या वेण्या पण घालायच्या. वेण्या घालायला जातात 5 मिनटं. परू आवरलं का? ड्रेस घातला? आज जरा पोटाला आराम आहे. रात्री मी इनोची एक पुडी पेले ना, जरा आराम पडलाय आज. पोटाचाच त्रास आहे मला, मला काही समजतच नाही मला का पोट दुखतं सारखं. अंगठ्याला लागलं तरी आग होती. चपात्या आहे ना गव्हाच्या एवढ्या भारी होतात ना, दाखवते मी तुम्हाला. एक नंबर चपाती होती. सीवर गहू आहे, सीवर. भाजी बघते आता शिजली का.
अजून काय शिजली नाही, परत झाकून ठेवते. अजून 5-10 मिनिटामध्ये शिजल चांगली. तर चपाती एक झाली, दुसरी पण करून घेते. आणि आता परीच्या वेण्या घालताना बोलूया आपण. चला आता परीच्या वेण्या घालून घेते. खरं तर मी इथं व्हॉइस ओव्हर करते, कारण इथं मंत्र लावले होते, कॉपीराईट येऊ नये म्हणून मग मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे. परीच्या स्कूलसाठी केस मोकळे सोडून चालत नाही, केसांच्या वेण्याच घालाव्या लागतात. कोणत्याही स्कूलसाठी वेण्याच घालाव्या लागतात. मग तिचे मोठे केस आहे त्यामुळे ते वेण्या घालून घेते मी. आणि त्यानंतर मग मला बाकीचीसुद्धा कामं आवरायची आहेत, प्लस तिला स्कूलमध्ये सोडायलासुद्धा जायचं आहे आणि वेळ लागतो. मग 15-20 मिनिटं तिला सोडायलाच जायला लागतं, म्हणजे जाणं आणि येणं 20 मिनटं जातात माझे. आणि त्यानंतर मग राहिलेलं बाकीचं काम जे असतं ते मला करायचं असतं. तर आता तिच्या वेण्या घालून घेते. तर आता भाजी पण छान शिजली आहे आणि आता परीचा डबा भरते, कारण तिचा आता टायमिंग पण होत आला आहे त्याच्यामुळं. बघ, देऊ का अजून?
थोडंच ना.
वायाला घालवायची नाही हा, टिफिन सगळं संपवायचा, कळलं ना? चपाती किती भरू?
एक.
एकच पुरण का?
हम्म.
चला आता परीचं सगळं आवरलेलं आहे आणि आता मी तिला स्कूलमध्ये सोडून येते आणि त्यानंतर माझी बाकीची राहिलेली कामंसुद्धा करायची आहेत. तर आता ती तुम्हाला सगळ्यांना बाय पण करणार आहे. तर ती तिचं स्वतःचं शूज वगैरे घालते, तिला मी सवय तशीच लावलेली आहे. तर आता ती तिचा स्वतःचा शूज पुसून स्वतःच घालते आणि आता आम्ही निघतोय, आल्यावर बोलू. तर परी गेले आत्ताच आणि आता मला घरातली कामं पटापट आवरायची आहेत. त्यातून मला भाजले पण, आग पण होती आहे. तर आता हातरुणं पण राहिलेत काढायची, म्हणजे अंथरुणं, शुद्ध भाषेत अंथरुणं, ते स्पष्ट का दिसत नाही? हां, शुद्ध भाषेमध्ये अंथरुणं. तर आता मी अंथरुणं काढून घेते. त्याच्यानंतर मग मला घरं पण झाडायच्यात. गरम पाणी करून प्यायला लागेल, कारण काल माझं पोट खूप दुखलं. आता पहिलं गरम पाणी करून पिते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना स्टार्ट करते.
बेडरूममध्ये पण पसारा झाला आहे, बेडरूम पण आवरायचं आहे मला. तर मी मगाशी तुम्हाला घेवड्याची भाजी कशी झाली दाखवलीच नव्हती, तर मी आता दाखवते तुम्हाला. हे बघू शकताय तुम्ही, घेवड्याची भाजी अशी झालेली आहे. खूप छान झाली घेवड्याची भाजी. परीला तर आमच्या खूप आवडते घेवडा, गवार, वांग्याचं भरीत आणि शिमला मिरचीची चिरून एकदम छोटी छोटी चिरून भाजी असते ना, ती पण आवडते. म्हणजे अशा भाज्या तिला भरपूर आवडतात. मेथी तर खूप आवडते तिला, त्यामुळे मला सारखी करायला लागते मेथी. आणि चला आता पाणी गरम करायला ठेवले, पाणी पिऊन घेते. सकाळी पाणी प्यायचं राहिलं होतं, थोडंच पिले होते मी सकाळी, पण आता पहिलं पाणी पिऊन घेते, त्यानंतर बाकीची कामं पण मला आवरायचे पटपट पटपट. तर ह्या सीड्स सध्या मी खाती आहे आणि आता मी सकाळच्या टायमाला ह्या सीड्स खाती आहे. जेव्हा मी गरम पाणी घेते ना सकाळचं, 4-5 वेळा 4-5 ग्लास पिते ना मी सकाळचे, त्यावेळेस मी घेते आणि खूप खूप रिझल्ट जाणवते, त्याच्यामुळे मग मी ह्या सीड्स घेते. तर आता खाऊन घेते पटपट. आणि पाणी पण इथं ग्लासमध्ये गरम केले मी. सकाळच्या वेळेला बघितलं ना तुम्ही किती गडबड असते, आणि गडबडीमध्ये आज मला भाजलं, ती खूपच आग होती इथं अंगठ्यापाशी भाजले, दिसत पण असेल तुम्हाला, इथे डाग पडला आहे, हा दिसतोय का तुम्हाला डाग? हे इथं हे बघा, दिसला का कसा फोड आलाय. चला आता थोड्या वेळाने काम करताना आपण भेटूया. टॉवेलसुद्धा आंघोळ झाल्यावर तशीच असतं, त्याच्यामुळे आता सुकायला मी टाकते, कारण इकडं खिडकीच्या साईडनं ना चांगलं ऊन येतं. जरा वेळाने थोडं ऊन येईल. आता इकडच्या साईडला बिल्डिंग झाली, मी तुम्हाला दाखवते, ही पाहू शकताय तुम्ही, ही एवढी मोठी बिल्डिंग झाली आणि ह्या बिल्डिंगमुळं सगळं ऊन आडलं जाते. पार येतं मग कधी 10:30-11 वाजता ऊन येतं पार. सकाळ सकाळचं तर काहीच ऊन येत नाही इकडं. तर आता मी टॉवेल टाकते सुकायला इथे खिडकीतच, हवेने पण सुकतात. आता अंथरुणं काढून झाले, आता घरं साफ करते पटापट. कपडे पहिले मशीनमध्ये घालते धुवायला. चला तर आता मशीनमध्ये कपडे टाकते मी धुवायला. कपडे भरपूर नाही आहेत आज, आज थोडेच कपडे आहेत, काल रविवार होता, काल सुट्टी त्याच्यामुळे मग मी भरपूर सारे कपडे धुवून टाकले होते. आणि माझं मशीनचं लिक्विड संपलं आहे, त्याच्यामुळे आता सध्या तर मी पावडरच वापरते, पण मशीनची आहे. 19 मिनिटावर मशीन लावली, होईल पटकन. तोपर्यंत आता मी घरं झाडून घेते. तर आता माझं किचन आवरायचं बाकी आहे, भांडी घासायच्यात थोडीशी राहिलेली आणि कपडे सुकायला सॉरी कपडे धुवायला मशीनमध्ये घातलेत आणि ते आता सुकायला घालायचे बाकी आहेत. बाकी मग माझी सगळी कामं आवरली. पाणी एवढं थंड आहे ना, बापरे, हाताला असं कणके बसतायत, एवढं थंड पाणी आहे. घरातली सगळी कामं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी कपडे सुकायला घालते, कारण घरातली सगळी कामं आवरेपर्यंत मशीनमध्ये कपडे होतात. कधी कधी मी हातानेसुद्धा धुते, म्हणजे जास्तीत जास्त करून मी हातानेच कपडे धुते. पण आता खूप थंडी आहे आणि इतकं थंड पाणी येतं ना आमच्या इकडे मावळ भाग असल्यामुळे, मग मला तर पाण्यामध्ये हातच घालू वाटत नाही, म्हणून मग मी मशीनमध्ये कपडे टाकते फक्त आता जास्त थंडी आहे तोपर्यंत.
मग नंतर मग हातानेच धुवायची. तर आता ही कपडे सगळी धुवून झालेले आहेत. आता ही गॅलरीमध्ये सुकायला घालणार आहे. सध्या मी बेडरूमच्या खिडकीमध्ये कपडे टाकत नाही, कारण तिकडच्या साईडला दुपारी खूप ऊन असतं आणि कपड्यांचा कलर पण जातो आणि सगळी शाईन उडून जाते. त्याच्यामुळे मग मी अजिबात कपडे तिकडे टाकत नाही, सावलीमध्येच कपडे घालते सुकायला. तर इथं मी अशा रश्शा बांधलेल्या आहेत गॅलरीमध्ये. तर मला ते कपड्यांचं जे स्टँड असतं ना, तर ते बनवून घ्यायचं आहे. खूप छान दिसतं ते आणि एकदा कपडे टाकली ना की वरती अडकून दिलं की काही टेन्शनच नाही. त्याच्यामुळे मग मी तसलं पण बनवून घेणार आहे. पण जेव्हा बनवीन तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता ही गॅलरी पण माझी खूप मोठी आहे आणि खूप छान आहे. मनी प्लांट तर तुम्ही पाहू शकताय दारापर्यंत गेलेला आहे आणि छान वाढलेला आहे ह्यावेळेस मनी प्लांट. मागच्या वेळेससुद्धा खूप मनी प्लांट मस्त झाला होता. मी काहीही मनी प्लांटला घालत नाही, पण तरीसुद्धा मनी प्लांट माझा खूप छान आलेला आहे. मला मनी प्लांटची खूप हौस आहे. आता तुम्ही म्हणता त्याच्यापासून काय फायदा आहे किंवा ते झाड इतकं मोठं करून त्याच्यापासून काय मिळणार आहे, पण एक आपल्याला आवड असती, झाडं असावं आपल्या गॅलरीमध्ये. तशीच मला मनी प्लांटची खूप हौस आहे, त्याच्यामुळे मी मनी प्लांट खूप जपते आणि मला खूप आवडतो. तर आता ही सगळी कपडे मी रशीवरती सुकायला घालते आणि ही अशी माझी सकाळची कामं घाई गडबडीमध्ये चालू असतात. तुमची पण अशीच चालू असतील ना?
तर हे होतं माझं सकाळचं रूटीन, म्हणजेच morning Routine 6 ते 10. 6 ते 10 या वेळेत माझी काय काय कामं असतात हे तुम्ही पाहिलंच. याच्या व्यतिरिक्तसुद्धा अजून भरपूर सारी कामं असतात, पण ती सारी कामं काय मी ह्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलेली नाही आहेत, कारण मग पूर्णच दिवस जाईल आणि मला मॉर्निंगचा व्हिडिओ तुम्हाला द्यायचा होता, दिवसभराचं रुटीनचा नव्हता द्यायचा, त्याच्यामुळे फक्त मॉर्निंग रुटीनचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. सकाळी किती घाई गडबड असते. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्लॉग? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.